हाय सगळ्यांना नमस्कार. दुपार झाली
तेवढी कुठं भांड येते तिथं मस्त मोठी भांडी.
आणि आम्ही बसलो जेवण करायला. हिचं काय होतं काय जुनं
ते हायची एक परात बी दिली त्यांना.
का का पडता का
दोह्याचा आहे ग, घासायचा राहिला.
हे झालं काय?
जेवाय बसलो या, तुम्ही या जेवाय.
झालं गाड्या जुळतच नाही मग.
मग
तुम्हाला जेवायच नाही तुम्हाला?
जावं लागेल.
का ग नुसतं वरणच भात खाते?
भूकच नव्हती,
भाजी किती होती?
हा
भूकच नव्हती, पण तुम्ही आवाज दिले. चहा आता तर पेले होते.
भाजी किती
भाजी घे की. तू काय केलती भाजी?
भाजीच केली आहे.
बघ घेऊन कशी लागते
सगळ्यांनी भाजीच केली हो का, सगळी भाजीच खाते ती.
भाजी
भाजी छान लागते बघ तू.
भाजी आता संपली त्याच्यामुळे भारीच लागणार नाही.
का म्हणताय ना?
नाही, उन्हाळ्याच्या भाज्या चांगल्या चवदार लागतात.
काय माहितीये का, रानातली भाजी संपली आता, त्याच्यामुळे सगळ्यांना मेथीची भाजी खाऊ वाटली. होय, चांगली लागती, नाही तर चांगली लागत नव्हती, कडू लागायची. हाय का नाही?
हो, इकडं सुद्धा लागणार नाही बारे.
कडू लागती, आमक होतंय, मग भाजीच खाऊ वाटत नाही.
नाही, आपली गावरान भाजी असते, आपली भाजी चवदारच लागते.
त्यामुळे असं सगळ्यांचं जेवण चाललंय. चला बापू आल्यात, मोटर चालू करायला गेल्यात. आता कसं व्हायचंय दाखवते सगळं उली उली. जेवण करून भांडी ही घासून सगळं झालं. मोटर चालू केली की पाणी खालच्या विहिरीत लावलंय. आणि आता तिकडे दारी धरायला चालली, पण खोरं कुठं ठेवलंय ध्यानात याय नाही का, तिकडे गिनी गोला तसे काय माहित नाही. इऱ्या घालायचा आहे म्हणून इऱ्या न्यायचा आहे डोक्यावर. ते आता तिकडं खाली पिशवी फोडायची. बापूंनी पिशवी खाली काढून ठेवली. मला म्हणलं बारका एरिया नको टाकू, मोठा टाक काढवायला. बारका एरिया ह्याला घालायचा आहे. ह्याला काय म्हणतात त्याला, उसाला टाकायचा आहे आमच्या. अयो आता ब्लेड पान कुठे गेलं, घावायचं नाही. आधी आता इऱ्या घालती तर वर ह्या ह्या हिरीचं पाणी निघते, मग खालच्या हिरीचं बटन टाकते. बापू कुठं ठेवतात ब्लेड पान थाडी केलेलं. टायमिंगला तर कवाच काय घावत नाही. चला ब्लेड पान हुडा. चला हो का एरिया घेतला आता घमेला भरून, बारक्या घमेल्यात भरून टाकायला जाते रानात. डोक्यावर घमेला घेऊन जायचं. चला चला आधी इऱ्या टाका टाकून घेते आणि मगच मोटर चालू करते. दोन तीन वाप्याला एरिया घातला म्हणजे मग सोपं पडेल दारे मोडत मोडत बाकीच्या टाकायला. एरिया घेतलाय घमेल्यात. ह्या दोन वाप्यांना तर इस काढला, ह्या इस काढून टाकला ह्या दोन वाप्याला. हे ह्या एक वाप्याला इस काढते म्हणजे मग तुम्ही अशीच खाली वाकून टाकता ना का, तर हे होऊ नये म्हणून तसं मी पण तसंच टाकते सगळ्याचं. एवढाच वापा टाकणार नाही, मोटर चालू करून येते पळत जाऊन. विहिरीचं पाणी हो का ह्या विहिरीत टाकले, त्या विहिरीत असं पाणी पडतंय मस्तपैकी. आता इकडची मोटर चालू करायची, येतंय पाणी. आता इथं मोटर चालू करायचं इथल्या विहिरीचं. मला पण भ्या भीती वाटते म्हणून मी काय करते, हो का ही लाकूड लोकडाने चालू करते, हाताने भीती वाटते. इकडं पाणी जायचंय. आता झाली मोटर चालू, म्हणलं होती का नाही, नाही तर बापूंला फोन करून बोलावं लागलं असं. पण झाली मोटर चालू झाली, वाप्यात पाणी पण आलं. आता ही वाप भिजस्तवर हिकडच्या ह्या वाप्यांना मी आता वर एरिया घालते. चला झाली मोटर चालू. अशी कडवाळ हो का ही एवढं आले. आता एरिया घातला ना पटापटाच वाढल. युरिया का म्हणून घालायचं आता, काळुकी ही येते म्हणून, बाकी काय नाही दुसरं. बऱ्या सगळ्या शेतकऱ्यांना माहिती आहे म्हणते ना आता ही लागली का आम्हाला ज्ञान शिकवाय, पण तसं नाही काय, मला वाटलं म्हणून मी एक सांगितलं. तर आज खूप ऊन आहे आणि उन्हाच्या कारात ही सगळं काम करावं लागतंय, कारण का जेवण झालं तसं कामालाच लागली भांडी घासून. आणि आज आमच्या वस्तीवर आहे मोठं जागरण आहे इथं, भाकरी कराय पण बोलवलंय, पण आत्या म्हणली मी थोडंसं रानात जाते तासभर, तिकडं पण मोटर चालू आहे ना. मग आत्या एक म्हणल्या तासभर मी तिकडं जाऊन बापू जेवस्तोवर वजही आणतो दारी धरतीन परत माघारी येऊन भाकरी करायला जाते. तर म्हणलं बरं आहे. तुम्हाला सगळ्यांना बऱ्याच जणांना प्रश्न पडत असन खरंच की बाबा काम करत्या आज का मुदामच आपलं व्हिडिओ काढाय पुरतं हे करत असतात. बऱ्याच जणांना प्रश्न पडतात कुणा कुणाला कुणा कुणाला, तर तसं काय नाही बरं का हो, कसं ओरिजिनलच काम करावं लागतंय. तिकडची दोन ती दोन दारी मोडून डायरेक्ट इकडच्याच वाफ्या पाणी आणले, मधला एक वाफा इऱ्या घालायचा राहिलाय अजून. इकडं वाईस पाताळच झाले, कसं झाड आहे तर सावली असल्यामुळं वरून विमान चाललंय, थोडं आवाज येत असेल तुम्हाला. इथपर असं पाणी आले, इऱ्या घालायचा थोडासा राहिलाय, तर कितीक भिजून होतंय कितीक नाही त्याच्यामुळे माहीत नाही, त्यामुळे एक दोन वापर ठेवल्यातच इऱ्या घालायचं. तर मधनं आदनं गय लागलीच वरडाय, तिला वाटलं गेलीच वजा आणायला, कुठं जावं का नाही मला असं झालंय नुसतं. अयो बसते बाया खाली, लय ऊन लागतंय हो. तर असो जेवल्यापासून हा व्हिडिओ असाच काढत राहते, काढत राहिलेली. छोटासा झाला असेल तर असो, कसं वाटला सांगा तुम्हाला. शुभ दुपार. दम भरल्यागत झालंय.
वरची मोटर बंद करून आली ना, त्याच्यातलं पाणी निघले आता. आता खालच्या विहिरीचं कवर जाते काय माहीत नाही, कारण का आता पाणी निघतंच, खरडून पाणी निघतं दोन्ही पण विहिरीचं. वरच्या विहिरीचं तर काय एवढं हीच होत नाही, का तर वापरायला लई लागतं पाणी, गुरांना वापरायला, त्याच्यामुळे. सध्या बाय सगळ्यांना.